नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे तुमच्या श्री स्वामी विचार या चॅनेलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, 1. भरपूर आराम करावा, मस्त बेडरेस्ट घ्यावी. सगळ्याच बाबतीत सुट्टी घेऊन कुठलाच ताण घेऊ नये. 2. शक्यतो सुपाचक पचनास हलका आहार घ्यावा. सीझनल फळे खावीत, सॅलड, ताक, दही. मांसाहार आवडत असेल तर ताजे मासे, मटण अगदी योग्य प्रमाणात खावे. अतिरेक टाकावा. 3. आपल्या आवडीनुसार पुस्तके, मासिके, वर्तमानपत्र वाचावीत. वाचताना ताण घेऊ नये. 4. लग्न झाले असेल तर काही दिवस संभोग टाळावा. 5. घरातल्या घरात दर 2 तासाला 5 मिनिटे चालावे, उभे राहावे, हातापायाचे संचलन करावे, रक्तप्रवाह सुरळीत राहील. 6. सकारात्मक विचार करून आपल्याला काही झाले नाही, थोड्याच दिवसात आपण बरे होऊ अशी समज मनाला द्यावी. 7. दीर्घ श्वास प्राणायाम करावा. 8. प्रोटीन्सयुक्त आहार घेतल्यावर फरक पडेल. सुकामेवा. 9. आराम म्हणजे सतत झोपू नये, आळस झटकून द्यावा. सकाळपासून रात्रीपर्यंत छोटी मोठी घरगुती कामात गुंतून घ्यावे. 10. डॉक्टरी सल्ला महत्वाचा आहे, औषधे वेळच्या वेळी घ्यावी. 11. अशक्तपणा दूर करण्यासाठी 2 ग्लास लिंबू सरबत प्यावे. या पद्धतीने नित्य नियमाने 3 दिवस केले तर आपल्या शरीरातील थकवा, अशक्तपणा निघून जाईल. सकाळी नाश्ता न करता सरळ जेवण करावे. त्यामध्ये भाजी, भाकरी, दही किंवा ताक, शेंगदाणे खाल्ल्यास अत्यंत उपयोगी होईल. 12. रोज बीट खावेत, 2 तरी. 13. सकाळी 1 ग्लास हळदीच दूध. 14. खजूर, शेंगदाण्याचे लाडू खावेत. 15. अशक्तपणा असला की जास्त खावेसे वाटत नाही, त्यामुळे एक एक तासाने थोडं थोडं खा. 16. नियमित शारीरिक व्यायाम. प्रतिदिन 30 मिनिटांसाठी योग, प्राणायाम किंवा शारीरिक व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. या क्रियांचे तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला उपयोगी असतील. 17. योगा आणि मेडिटेशन. योगा आणि मेडिटेशनच्या तंत्रिका माध्यमातून तुमच्या मानसिक स्वास्थ्याची देखील काळजी घ्या. हे तुम्हाला चांगले मानसिक स्थिती देतील. 18. आहार. आरोग्यपूर्ण आहार खाण्याची कवच घ्या. फळे, सब्जा, प्रोटीनरीच आहार घ्या. हिरव्या शाकांचे उपयोग करण्यात आनंद होईल, कारण त्यात फोलिक ॲसिड म्हणजे शक्तिशाली अवस्थेतून मदत होते. 19. पर्याप्त आवड. अपुरे नींद घेतल्यास तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला कमी होईल. प्रतिदिन 7 ते 9 तासांच्या आवडाची आवश्यकता आहे. 20. आपण दररोज योग व प्राणायाम करावा. केवळ 8 दिवसात आपल्याला फरक कळते. 21. मुगाच्या डाळीचे वरण.
22. भाताच्या लाह्याच पाणी. 23. भाताची पेस्ट. 24. डाळिंब. 25. दाल खिचडी अधिक साजूक तूप. 26. शिरा अधिक साजूक तूप. 27. उसाचा रस. 28. झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधात एक चमचा मध मिसळून सेवन करावे. 29. शांत झोप घ्यावी. 30. जमल्यास खडी साखर जवळ ठेवा, ती थंड असते. 31. चॉकोलेट ही खाल्ले तरी चालतील. ब्राऊन चॉकलेटने हॉर्मोन्स स्रवतात, तुम्हाला त्वरित बरे वाटेल. 32. पोटभर छान सकस आहार घ्या. 33. फळे, मनुके, खारीक, खजूर, मखाने खा. 34. डाळिंब आणि बीट यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, रक्तातील ऑक्सिजन वाढवते. 35. केळी इन्स्टंट एनर्जी देते. 36. अगदीच काहीही जवळ नसेल तर मीठ, साखर, पाणी घ्या. 37. शरीराला भरपूर पाण्याची गरज असते, पाणी प्या. 38. कोवळ्या उन्हात बसा, व्हिटॅमिन डी मिळेल. 39. योगा आणि जमेल तितका व्यायाम करा. 40. यामुळे अशक्तपणा दूर होईल आणि फुफ्फुसांना फायदा होईल. 41. लिंबू आणि मोसंबीचा ज्यूस अशक्तपणा दूर करतो. 42. 4 खजूर धुवून चावून खाणे व वर कोमट दूध प्यावे. 43. 1 चमचाभर खारीक पावडर व डिंक पावडर दुधातून रोज सकाळी घेणे. 44. रोज दुपारी व रात्री जेवण झाल्यावर अश्वगंधारिष्ट 2 चमचे व पाणी 2 चमचे मिक्स करून घेणे. 45. अशक्तपणा येत असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भिजवलेले कडधान्ये खाण्याचा प्रयत्न करा. या ऋतूमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गूळ आणि शेंगदाणे खाण्याचे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कॉमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.